Thank you.
Sir sir
sir, ऐका ना, एक महत्वाचा प्रश्न आहे की सर sir ऐका ना, सर ऐका ना, एक प्रश्न जरांगे पाटील यांनी आता म्हटलेला आहे की देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये आपला सहभाग होता असं त्यांनी आरोप केलेला आहे.
sir तुम्ही आरोप नष्ट करतायत असं म्हणतात.
सर, देशमुखांचा विषय आहे सर, हत्येप्रकरणात तुमचा सहभाग आहे?
सोडणार नाही असंही ते म्हणाले.
हे बघा, कायदेशीर तपास. अरे काय चाललंय काय चाललंय?
बरं, ठीक आहे.
एकाला जरांगे पाटील साहेबांची न्यूज व्हॅल्यू कमी करायची, एकाला वाढवायची, मला कळत नाही नेमकं. It's all going of news value. माझ्यासारखा माणूस मेला तरी तुम्हाला काय फरक पडत नाही. मी कोणाची हत्या करायचा विषय सोडून द्या. आज याची पूर्ण चौकशी सीआयडी, एसआयटी आणि न्यायालय करेल. त्यामुळे माझ्यासारखा संवैधानिक पदावर बसलेला माणूस या बाबतीत बोलला नाही पाहिजे. हा, बाकी मोठे मोठे माणसं बोलले तरी काही चालतंय, पण मी या पदावर बसलो आणि मला संतोष देशमुखाला न्याय पाहिजे, राजकारण नको.
सर, उद्या कार्यक्रमाला जाणार आहोत?
मी आज रात्री माझ्या तुम्हाला एक मी आता रायटिंग मध्ये देणार होतो, पण बरं झालं तुम्ही आलात. मी ऑपरेशन करतोय माझ्या डोळ्यांचं आज रात्रीच आणि अगोदरच ठरवलेलं होतं आणि डोळ्याचं ऑपरेशन करत असल्यामुळे उद्याच्या कार्यक्रमाला जाणार नाही, अगोदरच.
Thank you thank you thank you.
Thank you. Okay.